जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. PK PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी पूर्वीपासनं एक चर्चा खूप माध्यमासमोर येत आहे, ती म्हणजे सुरेश अण्णा धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाल्याची एक सोशल मीडियावर खूप धमाल करून गेली आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये प्रश्न असा पडला आहे, जे सुरेश अण्णा धस संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणातील जेवढेही आरोपी असतील त्यांच्या प्रत्येकाच्या तीनशे दोन मोक्का लावण्यासाठी सुरेश अण्णा धस यांनी सातत्याने प्रयत्न केले. मराठा समाजासाठी संतोष अण्णा देशमुख प्रकरणावरती पडदा ना पडू म्हणून सुरेश अण्णा धस यांनी खूप प्रयत्न केले. पण असं काय घडलं की सुरेश अण्णा धस यांना धनंजय मुंडे यांना भेटावं लागलं? समाजाने काय समजायचं? डील समजायची का याच्या मागं मराठा समाजाचं आणि संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणाचं पडदा पडावा म्हणून सुरेश अण्णा धस यांना बळीचा बकरा बनवण्यात येत आहेत का? कारण की मराठा समाजासाठी मराठा योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणापासनं आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणावरती पडदा पडा म्हणून ही राजकीय पोळी भाजण्याचं एक षडयंत्र आहे असं वाटतंय का? सुरेश अण्णा धस यांना कोणती मजबुरी एवढी आली होती की ते धस जे मराठ्यांच्या बाजूने उभे होते ते धनंजय मुंडे यांना भेटण्यासाठी आणि पाहायला जाण्यासाठी का बरं गेले? हे सर्व मराठा समाजाच्या एक मनात एक भावना निर्माण झाली आहे. जे सुरेश अण्णा धस माध्यमासमोर येऊन म्हणतायत की आमचं कोणतंही बोलणं झालं नाही, मग साडेचार तास सुरेश अण्णा धस हे धनंजय मुंडे यांच्यासोबत भेटीसाठी गेले असता साडेचार तास ही नेमकं कोणती भेट समजावायची मराठा समाजाने? जे सुरेश धस पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे यांच्यावरही टीका करत होते की मी हे करणार नाही, मी ते करणार नाही, मग आज अशी कोणती परिस्थिती आली की धनंजय मुंडे यांना भेटण्यासाठी सुरेश धस यांना साडेचार तासाची वेळ लागली? आणि हो, सुरेश अण्णा धस यांना अडकवण्याचा प्रयत्न करत जर असतील तर मराठा समाज पूर्णपणे सुरेश अण्णा धस यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहिला असता. पण हे समजतच नाही की सुरेश अण्णा धस हे नेमके गेले कशासाठी?
आणि सुरेश अण्णा धस माध्यमासमोर येऊन सांगतायत की कोणीतरी मोठा नेता माझ्या षडयंत्र करतोय की मराठा समाज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जर कधी जीवाच्या जर जीवाच्या बाजूच्या प्रमाणे जर कधी एक विषय काढला तर जरांगे पाटील यांचा जर कधी आरक्षणाचा जो विषय आहे तो जर कधी मोडीत काढण्याचा प्रयत्न असेल तर तो कोणीही असो, आम्हाला जरांगे पाटील शिवाय दुसरा मोठा कोणीही नेता नाही, कोणताही आमदार, खासदार, मंत्री, संत्री कोणीही नाही. हे स्पष्ट आम्ही मराठा बाजू मराठा संघटनेच्या तर्फेने आणि मराठा एक मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आम्ही एक त्यांचं मराठा सेवक म्हणून आम्ही काम करतो. पूर्ण पाठिंबा आमचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना आहे. कितीही ज्या दिवशीपासून देवेंद्र फडणवीस यांची आष्टी इथे सभा झाली त्या दिवशीपासून काहीतरी शिस्त हे आम्हा सर्वांना माहीत आहे. पण हो, जरांगे दादाविषयी जर कधी असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. संतोष अण्णा देशमुख यांच्या जेही गुन्हे गुन्हेगार आहेत त्यांना सजा देण्याचं काम हे जरांगे पाटील यांनी स्वतः हातात घेतलेलं आहे. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जरांगे दादा खंबीरपणाने आहे. आम्हाला कोणाचीही गरज नाही. पण हो, सुरेश अण्णा दर धस जर कधी निर्दोष असेल तर पूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहील, एवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की सांगतो. आणि सोशल मीडियावरती जो सुरेश अण्णा धस जरांगे पाटील यांचं जर नाव खराब करण्याचा प्रयत्न जर कधी तुम्ही करत असाल तर आम्हाही प्रतिउत्तर देऊ. पण सुरेश अण्णा धस हे लवकरच जरांगे पाटील दादा यांची भेट घेणार आहेत आणि मग स्पष्ट सांगणार, मग दादाचा जो जो निर्णय येईल तो आम्हा सर्वांना मा- मान्य राहील. पण हो, लक्षात ठेवा, जरांगे पाटील यांच्याविषयी जर कधी गरळ ओकत असतील, कारण की आम्हा सर्वांना माहीत आहे आमच्या समाजामध्ये दोन भाग पडलेले आहेत, एक चाटणारा समाज आणि एक जरांगे पाटील यांच्या पण एक गोरगरीब मराठा खंबीरपणाने उभा आहेत. तर आम्ही सर्वजण दादाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहोत. आणि हो, राहिला प्रश्न सुरेश अण्णा धस, जर कधी तुम्ही जर कधी हे डील नसेल तर आम्ही तुमच्या पाठीमागेही खंबीरपणाने उभे राहू. पण हे लवकरात लवकर सिद्ध करा. तुम्ही दोन दिवसाचा वेळ मागितला आहे, आम्ही तुम्हाला दोन दिवसाचा वेळ देतो. पण हे सिद्ध झाल्यावरतीच आम्ही दादांना एक मागणी करणार आहोत की संतोष अण्णा देशमुख प्रकरणावर कोणताही पडदा पडू देऊ नका. कारण की ज्या निर्घृण हत्या झाली, जे धनंजय देशमुख बोलत आहेत की आम्ही कठोर ते कठोर पाऊल उचलू, हे पाऊल त्यांना उचलू देऊ नका. कारण की कठोर ते कठोर पाऊल उचलणं म्हणजे आमच्या समाजाचे चार माणसं जातील, ही आमच्यासाठी मोठी एक खरंच दुःखाची गोष्ट आहे की जे धनंजय देशमुख हे स्वतःच्या भावाची एक निर्घृण हत्या झाली, त्याचाच फक्त त्यांच्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे ह्याच गोष्टीसाठी लढताय. आणि जरांगे पाटील हे त्यांच्यासाठीही लढताय. बजरंग बाप्पा सोनवणे, संदीपभाई शिरसाट, सुरेश अण्णा धसही लढत होते, दमण्या ताई हे पण लढत होते. पण सुरेश अण्णा धस यांच्यावर कोणती एक मोठी हे झाली ती आधी चौकशी व्हायला हवी. कारण की ते कोणता मोठा नेता आहे, मग ते देवेंद्र फडणवीस आहे का चंद्रशेखर बावनकुळे आहे, कोणता मोठा नेता आहे, त्या मोठ्या नेत्याच्या दबावाखाली तुम्ही तिथे गेला हे सिद्ध करा, अन्यथा मराठा समाजाच्या दोषाला तुम्ही समोर जा. जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.